हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून मी मनीषा स्वागत करते. I hope की तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. तर खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतो आहे, कारण मी माहेरी होते आणि तब्येत पण बरी नव्हती. दिवाळीमध्ये अजिबात कुठे बाहेर वगैरे कुठे गेलो नाही आणि थोडंसं आता मग तब्येत थोडीशी बरी झाली, त्यामुळे थोडासा विकनेस होता, पण तरीसुद्धा मुलं मागे लागली होती की आपण थोडंसं बाहेर डिमा मॉलला जाऊया, कारण त्यांना मॉलला जायला खूप आवडतं, कारण त्यांना गेमिंग झोनमध्ये जायचं असतं म्हणून खूप मागे लागलेली. आणि मला पण खूप असा म्हणजे बाहेर आल्यापासून मी माहेरी आल्यापासून बाहेर गेलेच नव्हते, तर तर म्हटलं की चला जाऊन येऊया मॉलला, थोडंसं फिरून वगैरे फिरल्यासारखं पण होईल. आणि हा व्हिडिओ दिवाळी संपल्यानंतरचा आहे, ड्राफ्टमध्ये सेव्ह करून ठेवला होता तर तोच टाकते आहे.
आता आपला हे कर, सेल्फी कर सगळ्यांचा एकत्र, व्हिडिओ व्हिडिओ सेल्फी व्हिडिओ कर.
मी असं करतो काय
संत्र्याचा फोन आलता, संत्र्याचा. आता मी तुला म्हंटल नाही सगळं कॅल्क्युलेशन केलं तर पाच पर्यंत फोन जातोय म्हणून.
करू मावशी? चल, मी ना असं करणार काय, पुढे जात जात आणि माझा व्हिडिओ मॉल में. चल करू मावशी, आमच्याकडे भेटलो. कशी सेल ए चिकन सेल्फी.
दिवाळीमध्ये चांगलं केलं असेल ना मॉल? हो हो. बरे. फोटो काढताय का? शिप्रे.
डोळ्याला होतं तिथं होतं, ते उघडं ठेवलेलं होतं ना.
कुठलं घेतलंस?
जाऊ.
ए नको मला.
हे बघ, हे बघ कसं दिसतंय. आई बघ तुला.
आईला लावलं का तुम्ही?
नाही लावलं.
म्हटलं आईला लावलं.
मम्मीला खूप दिवसापासून गॅस शेगडी आणि मिक्सर घ्यायचा होता, त्यामुळे आता ऑफर संपलं, दिवा दिवाळीच्या ऑफर संपल्या होत्या, तर जस्ट प्राईस चेक करून येऊया म्हणून क्रोमामध्ये गेलो.
एक लाख चौऱ्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार, पावणे दोन लाख, पंचवीस हजार कमी दोन लाख.
हो हो.
चल.
चलो बच्चा लोक.
बच्चा लोक. ते पण चांगलं वाटतंय ना. हाय, चल ना, लेट होईल बघ गेम मध्ये.
चांगलं आहे ना, बघू दे. कसं आहे गं? नाही गेलं काय?
स्कूटी कशी येतील असते. मी खाली चाललोय.
हे इकडे नाही टाइमपास करत आता, चला. नाही, बिग बाजार.
आणि
ते खालते नाही का खेळत आहेत? किती मोकळं केलंय. काय पाहिजे खायला? खायला काय पाहिजे तुला?
बाबा,
चिरडू का असं चिरडू?
खेळायला घेऊ.
कुठे आहे बघ, जा पुढे आणि दाखव मला काय पाहिजे.
मोठा.
अर्धा किलो एकशे चाळीस रुपये चकली. No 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 no, choco chips नाही बघ.
कोण म्हणते?
हम्म.
आला का नाही? मग किती मॅनेज.
हा चालेल ना. अशा साखरसाठी ही अशी असेल ना.
साखर
भाऊ
हो, साखर कशी आहे? बरोबर आहे, म्हणजे घेणारच का नाही? होईल ना ग?
छत्तीस रुपये होते किलो.
हे? पेस्टचा साबण एक काय झालं?
पण लाईफ टाइम होते ना, लाईफ टाइमसाठी होते ना, वापरू शकते तू.
चारशे एकोणीस. हो,
पैसे किती महिने काय
काय होतं?
आयुष्यभरासाठी.
आयुष्यभरासाठी वापरू शकतो तू.
मिक्सर एक घ्यायला पाहिजे आपल्याला, होय ना?
हा, तुम्ही इकडे या. कांदे बघा, एकोणतीस रुपये. नारळ किती? अडतीस आला.
हॅलो.
पुढे.
काय आहे दहा रुपयाला पालाशी? पहिले संपली वाटतं, दहा रुपये होते ती भेंडी.
काय पाहिजे तुला? बोल, काय पाहिजे? ह्यातलं काय पाहिजे?
हे घेतलं, हे हे घेतलं. आपल्या ट्रॉलीत ते बघ की ते.
बघितलं?
मसाला बघूया.
हम्म? मसाला बघ
कुठला मसाला?
ते चटणीला मसाला किती आणला.
आणि शेवटी आलो मुलांच्या आवडीच्या ठिकाणी म्हणजे गेमिंग झोनमध्ये. गेम्स वगैरे नाही खेळले कारण त्यांची स्टार्टिंग प्राईजच खूप हाय होती, सहाशेपासून स्टार्ट होतं, तर त्यामुळे पण मुलांना इथे यायला आवडतं, तर त्यामुळे मग मुलांना घेऊन शेवटी इथे आलो. थोडा वेळ इकडे पप्पा मम्मी घरी गेले, खूप वेळ झाला त्यामुळे, आणि मग मुलांना घेऊन आम्ही इथे आलो थोडा वेळ.
काय काय नवीन नवीन गेम आहे, हे नवीन आहे, ते नवीन आहे. श्री इकडे बघ, सुटकेस पण आहे बघ, सुटकेस. अरे कुठून चाललोय?
तुम्ही तुम्ही सांग तुम्ही सांगायचं ना तुम्हाला असं ते काय उपयोग नाही हो. कुत्र्याची किंमत नाही.
चला तिथून चल बा.
मुंबईमध्ये आलो आणि पाणीपुरी खाल्ली नाही असं कधी होत नाही. माझी खूप फेवरेट आहे पाणीपुरी आणि श्रीचीसुद्धा खूप फेवरेट आहे पाणीपुरी. आणि अशी पाणीपुरी जी आहे ना ते कोल्हापूरमध्ये अजिबात मिळत नाही, त्यामुळे मी कोल्हापूरमध्ये कधीच पाणीपुरी खात नाही. मुंबईमध्ये आल्यानंतर मी पाणीपुरी खातेच खाते आणि आल्यापासून एकदाही पाणीपुरी मी खाल्ली नव्हती. अर्थातच प्रत्येक ठिकाणची वेगळी वेगळी त्यांची त्यांची स्पेशालिटी असते. जसं कोल्हापूरमध्ये भेळ, राजाभाऊंची भेळ जी आहे तर ती मला खूप आवडते, ती खूप फेमस आहे. इथला तांबडा पांढरा रस्सा आहे तो तो खूप फेमस आहे, तो मला खूप आवडतो. तसंच मुंबईतली पाणीपुरीसारखी टेस्ट जी आहे ना तर ती कुठेच नस मिळत नाही. तर आजचा vlog कसा वाटला नक्की लाईक करा आवडला असेल तर. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.